अ, अ, ए, ए.
काय येड्यावानी काय? आता
कोण आहे घरात?
हा, येस.
अ, तुमचं पार्सल आलंय.
कसलं पार्सल? हा हा, चालेल.
अ, काहीतरी आहे पार्सल.
हा, माझ्या मिस्टरांनी ऑर्डर केलं होतं, द्या जरा.
कोणी आहे का घरामध्ये?
कोणी नाही, जॉबला गेलेत माझे मिस्टर. द्या पार्सल. आणि अं, पैसे दिलेत ना?
हो, पैसे भेटलेत मला तुमचे.
हा, द्या मग. हा, आम्ही माईक ऑर्डर केला होता. तेव्हा.
हा हा हा. अ, कोणी तुमच्याशिवाय कोण नाही का घरामध्ये?
नाही नाही, बाहेर गेले तर. द्या.
अ, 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 ए, ए.
काय येड्यावानी काय?
नाही, तसं नाही.
कुठून पण मूर्ख येतात.
अ, थोडं पाणी भेटेल का प्यायला?
हो ठीक आहे, बसा दोन मिनिटं इथे बसा.
अ, तुमचे मुलं वगैरे नाहीत का?
तुम्हाला काय पंचायत हो एवढी?
नाही, जस्ट विचार.
पाणी प्यायचं गपचीप ना आणि अं, बसा गपचीप तिथे.
हो, ओके,
हे घ्या पाणी.
thank you thank you. हा, हो, सो सॉरी सॉरी सॉरी, तसं नाहीये.
तुमचं आतीच होते हा, आतीच होते तुमचं जरा. जावा, माझ्या घरी कोण नाही आता.
अहो, खूप गोड पाणी हो तुमच्या हातचं.
हा, द्या द्या.
अ, तुमचं नाव काय?
हे काय येडेपणा?
नाही, तुमचं नाव विचारतो मी फक्त.
हा, माझं नाव रमा आहे.
रमा आहे. ओ, मला तुम्ही अ, खूप,
काय
ते काय नाहीये, पण मला तुम्ही खूप आवडताय.
येड्यावानी काही पण बोलायचं नाही.
नाही.
जावा माझ्या. सोड मेल्या. कोण गो- सोड, तुझ्या घरी आई बहीण नाही का? कोणी आहे का? वाचवा वाचवा, कोणी आहे का? बघा काय करतोय.
काय काय झाले? काय काय?
नसतं खेळायला लागलाय, दोघांपासून आलं पार्सल घेऊन.
हा. धर तू ताई, धर तू, धर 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 तू, धर तिकडून धर. आ, तिकडून जाईन तू, जाय तिकडून धर.
बघ आहेत का गेले, बघ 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 आहे का गेले.
बरं झालं दादा तू आलास.
पोलिसाला पोलिसांना फोन लाव.
तुझ्यासारखे तुझ्यासारखे भाऊ पाहिजे दादा, तुझ्यासारखे भाऊ खरं ना हर एक बहिणीला पाहिजे तरी दादा. बरं झालं तू माझ्या भावासारखा उद आलास.
फोन
आम्ही पोलिसाला फोन करतो.
ला, पोलिसाला फोन लाव, पोलिसांना फोन लाव. गेला हा, गेला हा.
Hello, police station.
तर मित्रांनो, सगळ्या बलात्काऱ्यांना अशी सजा भेटली पाहिजे, अशी सजा भेटली पाहिजे.
अशी साक्ष झाली पाहिजे.
सगळ्या बहिणींना न्याय भेटला पाहिजे, असाच न्याय भेटला पाहिजे.
खरं दादा, तू नसतास तर आज माझा जीव गेला असता, नाही तर काही ना काहीतरी वेगळंच काही घडलं असतं.
हा, काही तुझा भाऊ होता, मला तिथून आवाज आला वाचवा वाचवा म्हणून मी पळत आलो.
तुझ्यासारखे भाऊ असल्यावर ना कोण्याच बहिणीला काही दुःखी होणार.
या दुनियातली सगळ्या मुली माझ्या बहिणी आहेत आणि सगळ्यावरती अत्याचार जर होत असला तर त्यांचा हा भाऊ खंबीर आहे.
Thank you,
सगळ्या बलात्कारांना अशीच सजा भेटली पाहिजे मित्रांनो. तर तुम्ही पण कुठं असं जर अडचण वा असं वाटत जर असलं तुम्हाला, तुम्ही नक्कीच मदत करा त्यांची.
thank you दादा.
Thank you, thank you.
हा.